हे बघा. नमस्कार मित्रांनो, इकडं पाऊस चालू आहे मुसळधार कोकणातला, फुल मुसळधार पाऊस आहे. रस्त्याला बघा, रस्त्यानं पाऊस पडतोय. हे छत्रीचं तुम्हाला दिसत आहे, हे बघा छत्रीचा पाऊस. आणि कोकणात भरपूर पाऊस आहे, त्यामुळं पाणी टुमन टुम हे भरतायत पाणी. मुसळधार पाऊस, दोन तीन दिवस झाले फुल पाऊस आहे. तर मग दाखवतो पावसाचं. हे बघा पाऊस, पाऊस कसा पडतोय ते बघा. रस्त्यानं सर्व हिरवागार पाणी साठलेलं दिसतंय, म्हणजे भरपूर पाऊस पडतोय. वादळ वादळ आणि पाऊस आहेच, चालू आहे पाऊस कोकणातलं. बघ, किती पाऊस आहे बघा. हे बघा, त्यातून पाऊसच आहे कोकणात, म्हणजे मुसळधार पाऊस चालू आहे. तुम्हाला दाखवतो ओढे किती वा-, भरून जातात ते. ओढे आणि पर्या इकडं गा-, कोकणात पर्या म्हणतात, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा किती पाणी जात आहे, किती पाणी जात आहे बघा, भरपूर पाणी जात आहे पाणी. आणि ह्या साईडून तुम्हाला दाखवतो, हे बघा पाणी येत आहे. असं पाणी, अं, पर्या याला वडा, वडा म्हणतात. वडा म्हणजे तुमच्याकडं काय म्हणतात त्याचं काय माहीत नाही, पण आमच्याकडं कोकणात इकडं हे म्हणतात, पाऱ्या म्हणतात. हे बघा रस्त्यानं पाणी आहे. हे काय इकडं पाणी सुटलं आहे. आणि हा रस्ता आहे. पाणी पाव-, पाऊस पडतोय जोरात, मुसळधार पाऊस. हे काय, चला आता हे बघा रस्त्याला पुरा पाऊस आहे, पाणी आहे बघा, भरपूर पाणी आहे रस्त्याला. तुम्हाला रस्ता भरलेला आहे पाण्यान पाण्यान. बघा कसा वाटतोय बघा, कसा मुसळधार पाऊस. आपण आता घरी चालतोय, त्यांना पावसाचं भरपूर वातावरण आहे इकडं. पाऊस पाऊस आलाय, त्याला मग जास्त मोठासा पाऊस येतोय.
पाणी ओलं चिंब झालं आहे सर्व. ना आपण जाऊ. चला, मुसळधार पाऊस आहे. आलो आलो आपण घरी गेलेलं बरं. चला, हे बघा इकडलं वातावरण बघा पावसामुळं. इकडं भात शेती आहे. हां, हे बघा, हे नेहमीच आपण दाखवतोच आहे तुम्हाला. हे बघा किती पाणी येतंय, शेतातलं पाणी येतंय. हे भात शेतीतलं पाणी येतंय बघा. तिकडे पण लागले मोठी जोर. हे बघा शाळा आले जवळ. हे मराठी शाळा आहे. हे बघा कसं पुढं बैल नेत आहेत, परवा बैल आलेले. बघा कसं वाटतं ते. हे शाळा इकडे बघा, मराठी शाळा आहे. मस्त की शाळा आहे मराठी. इकडं पाऊस खूप आहे कोकणात, वातावरण फुल आहे पावसाचं. हे बघा पाणी, पाणीच पाणी आहे. हे का हे पाणी आहे, किती पाणी आहे बघा. हे बघा. चला आता आपण घरी जात आहोत पाण्यासाठी. पाऊस भरपूर आहे, हवा पावसानं लवकर जाऊ घरी. इकडे पाणीच आहे. चला घरी जाऊ लवकर. चला आता आपण आलेलो आहे घरी. हे पाठीची साईड हे बघा, इकडे भात शेती आहे. आता व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. आपला थोडक्यात व्हिडिओ. धन्यवाद. एवढाच व्हिडिओ, मोठा जोराचा पाऊस आला आहे त्यामुळे इतकाच पाव व्हिडिओ आहे. चला टाटा, बाय बाय.